सर्वांना सर्वप्रथम ओम साईराम आणि शुभ सकाळ. आता पाहू शकता तुम्ही, आता मी लवकर उठलेली आहे. माझी पूजा वगैरे झालेली आहे सकाळची. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. तर आज उद्यापन असल्यामुळं मी लवकर उठलेली आहे. तर पाहू शकता आता इथं माझा अर्धा स्वयंपाक म्हणजे झालेला आहे पूर्ण. आता पुरणाचा पोळ्याच राहिल्या होत्या, त्या करून घेते आणि नंतर मग साडी वगैरे चेंज करून मग पूजा मांडून घ्यायची आहे. तर पाहू शकता आता इथं स्वयंपाक करून घेते पूर्ण. आता इथं पाहू शकता स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. भजे केलेले आहेत, पोळ्या केलेल्या आहेत आणि कुरवडी पापडी वगैरे सगळं तळलेलं आहे. इथे आमटी केलेली आहे, कटाची आमटी केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि भात केलेला आहे. आणि ज्या सुवासिनी येतात ना, तर त्यांसाठी मसाले दूध केलेलं आहे. तर पाहू शकता इथं आता आता पोथी वाचून घेणार आहे. तर पोथी सुवासिनीसाठी जे काही लागणार आहे ते. तर आता इथं पाहू शकता मी पूजा मांडून घेतलेली आहे आणि सुवासिनीची ओटी भरण्यासाठी आणि देवी मातेची ओटी भरण्यासाठी 2 श्रीफळ घेतलेले आहेत. आणि आता सांगा आपल्याला जे घडेल ते करायचं, जेवढं करल तेवढं चांगलं बरं का. तर इथं मी आता साडी वगैरे आणलेली आहे सुवासिनीसाठी. तर पाहू शकता आता इथं मी पोथी वाचून घेणार आहे आणि पोथी वाचल्याच्या नंतर जे काय आहे ते तुम्हाला शेअर करणारच आहे मी. इथं पाहू शकता आता मी पोथी वाचून घेते, महालक्ष्मीची कथा वाचून घेते. तर पाहू शकता इथं आता माझी पूजा वगैरे सर्व काही मांडून झालेलं आहे. आता आरती करून घेते. आरतीच्या नंतर मग देवाला नैवेद्य, महालक्ष्मीला नैवेद्य खाऊ घालायचा आणि अर्पण करायचा. आणि इथं पाहू शकता तुम्ही आरती झाल्याच्या नंतर ना मी सुवासीन जी आहे ना त्यांना जे काय आपलं आहे ते सर्व काही द्यायचं, त्यांचे पाय धुवायचे. तर पाहू शकता इथे पुढे. पाहू शकता आरती वगैरे झाली माझी. आता नंतर सुवासिनीचे पाय वगैरे धुवून घेते. पायांना हळदी कुंकू, त्यांच्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं. आणि इथं पाहू शकता आता आणि आपलं जे काय घडेल ते इथं मी आता ओटी भरून घेते त्यांची. तर पाहू शकता इथे ओटी अगोदर त्यांना हातात टावेल टोपी द्यायची आणि तर त्यानंतर मग साडी द्यायची, हळदी कुंकू लावायचं साडीला आणि अशी देऊन आपण त्यांना साडी नेसायला सांगायचं. तर पाहू शकता इथे आणि गजरा ते नंतर जो पीस काढलेला होता साडीमधूनच तो पीस आता मी ओटीला घालते. म्हणजे नारळ आणि खण म्हणतात ना, त्यांना ओटी भरत आहे आता सुवासिनीची. तर आपण त्यांची आज देवी स्वरूपच पूजा करत असतो, देवीच म्हणून. तर पाहू शकता इथं आता मी सगळं काही असं त्यांना देते आणि पाया पडायचं, त्यांचा आशीर्वाद घेते. आणि इथं पाहू शकता ताट पूर्ण वाढून घेतलेलं आहे. पाहू शकता मी ताट रेडी केलेलं म्हणजे केलेलं आहे. तर इथं दूध घेतलेलं आहे, दुधावर तूप, कटाची आमटी, बटाट्याची भाजी, पोळी, पापड, कुरवडी आणि भजे, भात आणि मेन म्हणजे ताटाला दक्षिणा लावायची बरं का, दक्षिणा ठेवायची. आणि मग त्यांचं सर्व काही जेवण वगैरे झालं, मग त्या मग गेल्या घरी आणि मग दुसऱ्या सुवासिनी आल्या एक एक, तर त्यांनाही दूध व मसाला दूध वगैरे दिलं. त्यांनाही एक पोती, एक फळ असं काही दिलं, हळदी कुंकू लावलं. आणि त्या पण म्हणत होत्या तू पण ये माझ्या घरी नाही का हळदी कुंकाला, तर म्हटलं हो येईल नक्की. तर इथं पाहू शकता माझी अशी पूजा झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की.